सांगलीच्या विकासासाठी जी आम्ही मनात कामं योजली आहेत तर त्या सर्व कार्यकर्त्यांची असू दे किंवा सर्वसामान्य जनतेची कामं होतील अशी मला आशा आहे. नाही, आतापर्यंत आम्हाला काँग्रेसनी म्हणजे तसं पाहिजे तसं मानाचं स्थान दिलं नाहीये. त्यामुळे इथून पुढच्या काळात जनतेची कामं करण्यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचं काम करतील. नाही नाही, ह्यात तीळ मात्र शंका नाही, कारण भाजपची सत्ता आता सांगली महानगरपालिकेवर येणार.
वसंतदादा पाटील यांच्या नातसून जयश्री पाटील यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे, ते आपल्या सोबत आहे. जयश्रीताई, पहिली प्रतिक्रिया काय तुमची भाजपात प्रवेश केल्यानंतर?
भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतर मला असं वाटतं की इथून पुढच्या काळात सांगलीच्या विकासासाठी जी आम्ही मनात कामं योजली आहेत तर त्या सर्व कार्यकर्त्यांची असू दे किंवा सर्वसामान्य जनतेची कामं होतील अशी मला आशा आहे.
खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसकडनं देखील तुम्हाला पक्षात घेण्यासाठी हालचाली होत्या आणि असं मानलं जातं शेवटच्या क्षणापर्यंत तुम्ही अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार अशा हालचाली सुरू झाल्या होत्या, मात्र त्याला कुठेतरी वेगळ्या पद्धतीने आज पाहायला मिळतं तुमचा प्रवेश भाजपात झालाय.
नाही, युती असल्यामुळे दोन्ही पक्ष एकच आहेत, त्यामुळे राष्ट्रीय पक्षात जाण्याचा आमच्या कार्यकर्त्यांचा सर्व निर्णय होता, त्यामुळे या पक्षात आले.
तुमच्या येण्याने काँग्रेसला मोठा धक्का मानला जाऊ राहिला आता सांगली जिल्ह्यामध्ये, सांगलीमध्ये, याकडे कसं पाहता तुम्ही आता?
नाही, आतापर्यंत आम्हाला काँग्रेसनी म्हणजे तसं पाहिजे तसं मानाचं स्थान दिलं नाहीये. त्यामुळे इथून पुढच्या काळात जनतेची कामं करण्यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचं काम करतील.
बँकेचे जिल्हा उपाध्यक्ष आहात तुम्ही, आता बँकेच्या माध्यमातून तुम्ही मतदारांपर्यंत पोहोचलात, परंतु महापालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील महत्वाचा रोल तुमचा असणार आहे. त्यामुळे भाजपची सत्ता ही सांगलीमध्ये नव्हती, मात्र तुमच्या येण्याने भाजप पुष्कळ मजबूत होणार आहे, यात शंका आहे का वाटतं तुम्हाला?
नाही नाही, ह्यात तीळ मात्र शंका नाही, कारण भाजपची सत्ता आता सांगली महानगरपालिकेवर येणार.
धन्यवाद. ह्या होत्या जयश्री पाटील. त्यांनी म्हटलंय की भाजपाचाच जो झेंडा आहे आता तो सांगली महापालिकेवरती फडकवल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरा पर्सन संदेशसह Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार मंडळाले त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.